रेडी रोल आहे. नमस्कार, मी जितेंद्र वाईकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. Media twenty eight news मध्ये आपण नेहमीच चित्रपटांबद्दल बोलत असतो, कलाकारांबद्दल बोलत असतो आणि आपण नवीन नवीन कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी काही महत्वाचे व्हिडिओज बनवत असतो. आणि आज माझ्यासोबत ही कोण टीम आहे तर तुम्ही बघू शकता की इसको कहीं तो देखा होगा आणि सबसे ज्यादा तो इसको तो जरूर देखा होगा. आणि त्याच्यापेक्षा म्हणजे ह्या माणसाला नक्की पाहिलं असेल, नक्की बघा याच्याकडे. मी ह्याला नेहमी जेव्हा जेव्हा भेटतो ना तेव्हा तेव्हा विचारतो त्या चिठ्ठीमध्ये नक्की नको होते का होतं काय. तर या सगळ्या कलाकारांबरोबर आपण बोलणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्या व्यक्तीशी बोलणार आहे ज्या व्यक्तीने आजच्या या सिनेमा, कुठला सिनेमा आहे, Raja Rani नावाचा एक सुंदर सिनेमा मराठीमध्ये प्रदर्शित होत आहे. येत्या अठरा तारखेला, अठरा ऑक्टोबरला हा सिनेमा रिलीज होत आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये हा सिनेमा असणार आहे अशी एक विनंती आहे.
माझ्या वाढदिवसानिमित्त, माझ्या वाढदिवसानिमित्त वीस वीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस आहे, त्या निमित्तानं खरं तर या सिनेमाचं प्रदर्शन नंतर होणार होतं, पण हे म्हटले की बाईचा वीस ऑक्टोबरला वाढदिवस आहे, तर वीस ऑक्टोबरच्या निमित्तानं
हा, बाईंचा वाढदिवस आहे. हा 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 हा
कारण कारण भाई
आपण करूया. पण त्या दिवशी रविवार येत होता, मग जवळचा शुक्रवार शोधला आणि अठरा ऑक्टोबरला
हा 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 अच्छा
कारण भाई काय भाई
केला.
नाही नाही, पण त्या
काय बोलले
हा
गोष्टीमुळे आम्ही प्रीमियर वीस तारखेला ठेवलाय बड्डेसाठी.
अच्छा हा
आणि भाई काय बोलले की मी एक आठ दहा शो बुक करतो.
आणि आणि बघा, नेले पे धैला, शेवटी डायरेक्टर डायरेक्टरने बरोबर धैला टाकला.
डिरेक्टर आहेत. हा
पण हा माणूस इतका मनकावडा आहे ना, यांनी का सगळ्यांना न विचारता सांगितलंय, कारण याला माहिती आहे की मी आता लोकांना सांगितलं तर मला गिफ्ट वगैरे जरा चांगले येतील, जरा लक्षात ठेवा. याच्यासाठी बाईंनी सांगितलं ना की आता
टीमला टीमला कळावं संपूर्ण.
तर मित्रांनो, ही खूप इन्फॉर्मल मी रेकॉर्डिंग करतोय. त्याचं कारण असं आहे की ही आमची घरची मंडळी आहे आणि जसं हिंदी इंडस्ट्रीमध्ये, जसं बॉलिवूडमध्ये खान कंपनी आहे, देओल कंपनी आहे, रामसे कंपनी आहे,
कपूर आहेत.
कपूर खानदान आहे, यशराज फिल्म्स आहे, तिकडे सुद्धा एखाद्या व्यवस्थित एखाद्या परिवाराची एक मक्तेदारी असते. तशीच आमच्या मराठीमध्ये सुद्धा आहे ना दोलतडे आणि कंपनी ही मक्तेदारी झालेली आहे. हे तितकंच खरं आहे. आणि याचा आम्हाला अभिमान वाटतो की आमच्या मराठीमध्ये सुद्धा अशी एक कंपनी आहे की जे दर वर्षाला किमान तीन पिक्चर काढतात. बॉल चॅलेंज आहे की नाही, किमान तीन पिक्चर. त्यामुळे दोलताडे आणि कंपनी त्यांच्याबरोबर आपण बोलणार आहोत. खरं तर मित्रांनो, कदाचित हा इंटरव्ह्यू थोडासा थोडासा जास्त होईल, पण तुम्हाला एन्जॉय कराल मला खात्री आहे. कारण यानंतर जे जे महत्वाचे कलाकार आहेत त्यांच्याशी मी बोलणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा captain of the ship कोण आहे तर shivaji दोलतडे यांच्याशी मी बोलणार आहे की Raja Rani या चित्रपटामध्ये नक्की काय आहे आणि काय आठवणी आहे थोडक्यात सांगायच्या आहे.
अं, Raja Rani हे एक सत्य घटनेवरती आधारित कहाणी आहे. खूप थरारक कहाणी आहे की आजपर्यंत आपण जे काल्पनिक कहाणी स- अं, सत्य घटनेवर चित्रपट पाहिले असतील तर त्याचा कुठेही ताळमेळ नाही ह्या कहाणीची. खूप आगळी वेगळी कहाणी आहे आणि महाराष्ट्रात ही घटना ज्यावेळेस घडली होती तसं मी ऐकलेलं आहे की त्यावेळेस ते एक गाव जे आहे ते सात दिवस ते गाव जळत होतं.
ओके,
अशी ती कहाणी आहे, अशी त्या गावाबाबतीची ती गोष्ट आहे आणि त्याच्याबद्दलचा सिनेमा करण्यासाठी करण्याचं भाग्य मला भेटलं आणि खूप जबरदस्त सिनेमा झालेला आहे. त्या सिनेमात खूप मोठे मोठे स्टारकास्ट आहेत, बाही आहेतच, तानाजी गलगुंडे आहे, त्याचबरोबर बिग बॉस विनर सूरज चव्हाण आहे. सूरज चव्हाणची खूप चांगली भूमिका आहे. सूरज चव्हाणवर तुम्ही प्रेम करत असाल तर थिएटरमध्ये येऊन अठरा ऑक्टोबर थिएटरमध्ये येऊन आणखी ते प्रेम थोडं वाढवा जरा. आणि
नक्की शिवाजी, आत्ताच आपले सूरज चव्हाण हे बिग बॉस मध्ये गेलेले आहेत आणि ते विनर ठरलेले आहेत. तर ब- आपल्याला सूरज चव्हाणला या चित्रपटामध्ये बघायचंच आहे. जसं आत्ता शिवाजींनी सांगितलेलं आहे की एक अख्खं गाव जळत होतं आणि त्या गावामध्ये घडणारी ही सत्यकथा आहे आणि त्या सत्यकथावर ज्यांनी फोकस टाकलं, ज्यांच्या असं म्हणतो ना, जे ना पाहे कोणी ते पाहे कवी, तसंच जे ना पाहे कोणी ते पाहे तो लेखक. आणि त्या लेखकाशी मी बोलणार आहे. भाई, तुझ्याशी आता मी अजिबात बोलणार नाहीये, मी मी नंतर मी नंतर बोलणार आहे.
अजिबात बोलू नको, मी सुद्धा बोलणार मी पण नाही
कारण आमचे
तुम्ही त्यांच्या बर्थडेला जावा, तोपर्यंत बोलू नका.
तर अं, याचे जे सर्वे सर्व आहेत आमचे निर्माते दोलतडे साहेब, अं, ज्यांना आम्ही आबा म्हणतो प्रेमाने. तर आबा, तुम्हाला कसं दिसलं त्या जळणाऱ्या गावामध्ये काय प्रेमकथा दिसली, काय कथा आहे ती?
नमस्ते, मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला Raja Rani हा चित्रपट रिलीज होतोय. ह्या चित्रपटाची घटना खूप महाभयानक होती. मला ज्या व्यक्तींनी सांगितलं की ही अशीच अशा प्रकारचे चित्रपट आपल्या राज्यामध्ये येणं खूप गरजेचं आहे, कारण आत्ताचं जे वातावरण आहे हे खूप दूषित वातावरण होत चाललेलं आहे. आज प्रत्येक आईवडिलांच्या इच्छा आकांक्षा असतात, त्या पण त्यांच्या पूर्ण होताना दिसत नाहीत. मुलांकडून आईवडिलांच्या म्हणा किंवा आईवडिलांकडून मुलांच्या म्हणा, हे जी काही घटना घडत चालली ते असा काही थोड्या दिवसात काळ येईल की त्या काळामध्ये सगळं विध्वंस झालेला असेल आणि हा विध्वंस खूप दिवसापूर्वी या एका गोष्टीमुळे झाला होता, तसाच विध्वंस काही दिवसांनी होण्याची शक्यता मला वाटते. त्यामुळे असा एखादा चित्रपट तुम्ही दाखवा. या चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या राज्यातील तमाम जनतेला हे कुठेतरी एक लक्षात येईल की नाही, या अशा पद्धतीने चुका झाल्या तर अशा पुढं काय घडू शकतं. त्यामुळं हा चित्रपट खूप एक वैयक्तिक, म्हणजे मला तर असं वाटतं की मी माझ्या लाईफमध्ये जेवढे चित्रपट बनवले आणि भविष्यात पण माझ्याकडे काही संकल्पना आहेत, त्या स्क्रिप्ट आहेत, ह्याच्यात मी आतापर्यंत तरी माझा नंबर वनला हा असलेला चित्रपट असणार आहे. कारण खूप वेगळी कहाणी आहे, समाज हिताची आहे, समाजाला कुठेतरी काहीतरी शिकवून जाणार आहे आणि आपल्या समाजातील काही जे वातावरण भविष्यात बिघडणारं वातावरण वातावरण आहे ते कुठेतरी त्याच्यावरती आज आपण मात करू शकतो, अशा पद्धतीने हा चित्रपट आहे आणि खूप छान चित्रपट आहे.
खरं, क्या बात आहे. खरोखर मित्रांनो, जस जरी चित्रपटाचं नाव रोमॅन्टिक असलं, Raja Rani असलं, तरी त्याच्यातून काहीतरी समाजाला संदेश.
नाही, Raja Rani का नाव ठेवलं चित्रपटाचं?
हा,
कारण काय होतं, प्रत्येक प्रेम करणाऱ्याला असं वाटतं की मी राजा आहे, मुलाला वाटतं आणि मुलीला वाटतं मी राणी आहे. किती गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, पण ते राजा राणीचं जे काही म्हणजे वातावरण असतं, त्यांच्या मनात जी निर्मिती असते की आपण एक राजा आणि एक राणी म्हणजे खूप महान आहोत, असं हे एकमेकाला जाणून देतात. त्यामुळे गरीब असो श्रीमंत असो, प्रेम करणारा हा राजा आणि राणीच असतो, कारण ते स्वतःला खूप मोठं समजत असतात, तिथं परिस्थितीचा काही संबंध नसतो.
क्या येस,
त्यामुळे ह्या चित्रपटात सुद्धा तशीच घटना आहे. त्यामुळे Raja Rani हे नाव, कारण आज प्रत्येकाला माहिती आहे, कॉमन नाव आहे Raja Rani, परंतु ह्या चित्रपटासाठी ते टायटल मी एवढा प्रयत्न केला की काय टायटल ठेवलं पाहिजे ह्या घटनेसाठी, तर त्या ठिकाणी ते राजा राणीच गेलं आणि खूप छान आहे.
सुंदर नाव ठेवलेलं आहे Raja Rani. याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी दडलेल्या आहेत. जरी नाव रोमॅन्टिक वाटलं तरी त्याच्यामध्ये खूप मतितार्थ आहे, खूप संदेश देणारे अनेक विषय त्याच्यामध्ये कव्हर केलेले आहे. आणि खऱ्या अर्थाने या चित्रपटामध्ये जो राजा म्हणून आपल्याला लाभलेला आहे, भाई तुझ्याशी आत्ता बोलणार नाही.
ठीक आहे भाई, मी तुझ्याशी बोलणार.
आम्हाला जो राजा म्हणून लाभलेला आहे आमचा हा मित्र रोहन, जो यापूर्वी सुद्धा आतापर्यंत चार चित्रपटामध्ये आपल्याला तो दिसलेला आहे ॲज अन हिरो म्हणून, आणि पुन्हा एकदा या पाचव्या चित्रपटामध्ये हिरो म्हणून तो दिसतो आहे.
ओके.
रोहन, काय सांगशील या सिनेमाबद्दल? काय तुझी आठवणी आहेत आणि काय गंमत गंमत आहे?
आहे भाई, माझ्यापेक्षा जास्त ह्यांनी सांगितले,
मी हा हेच आहे.
हेच ते सगळं म्हण ना,
यांनी जे सांगितलं ते सगळं.
हा नाही, मी
तुम्ही जे सांगितलं तेच सगळं आहे.
नाही नाही, मी राजा आहे हे ह्यांनी सांगितलं, मी रोहन पाटील हे यांनी.
मी मी काय सांगितलं? मग तेवढं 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 तरी सांगायला नको का?
तर तर पुणेकरांना आणि राज्यातल्या सगळ्या जनतेला नमस्कार.
तेवढं तरी सांगायला नको का? हा हा हा
मी अभिनेता रोहन पाटील. वेगवेगळ्या भूमिकेतून मी राज्याच्या पुढे आलो. आता जरांगे पाटलांच्या भूमिकेतून राज्याच्या पुढे आलो, आता राजा राणीतून राजाच्या भूमिकेतून पुढे येणार आहे.
हा
एवढं एकच सांगायचंय की जगात प्रेम प्रत्येकाला करायचंय, जगात प्रेमाशिवाय दुनिया चालू शकत नाही. आणि प्रेम कसं करायचं तर राजा राणीसारखं करायचं. आणि राजा राणीने कसं प्रेम केलं आणि ही काय थरारक वास्तविक गोष्ट होती हे जर बघायचं असेल तर येणाऱ्या अठरा ऑक्टोबरला Raja Rani बघावं लागेल. आणि मी खात्रीपूर्वक सांगतो की जी मुलगा आणि मुलगी किंवा पुरुष महिला असो, जे चित्रपटगृहामध्ये असतील आणि पिक्चर ज्यावेळेस बघतील त्यावेळेस हिरो हिरोईन कट करून टाकतील आणि त्यांना स्वतःला तिथं इमॅजिन करतील. एवढा काळजाशी भिडणार ही गोष्ट आहे. आणि अठरा ऑक्टोबरला लोक ह्याला डोक्यावर घेतील यात मला खात्री.
मी कुठे हे सांगितलं होतं? अजिबात नव्हतं सांगितलं, असं नव्हतं सांगितलं.
दुसरं बोलायला लागलं मग मला ते
फक्त सांगितलं राजा हाय, एवढंच सांगितलं. केवढं स्वतःला बोलायचं असतं या माणसाला. हे पाचवा चित्रपट आहे, पाचवा चित्रपट आहे, तरी अजून त्याला मलाच बोला, माझाच माईक आणि माझंच ऐक, याला काय अर्थ आहे राव?
स्क्रिप्ट बदलली मग मी असो.
आमचा मित्र इकडे. येस, या माणसाला आम्ही अनेक चित्रपटामध्ये बघतो. अनेक चित्रपटामध्ये हा लकी चार्म म्हणून सुद्धा आम्हाला दिसतो, कारण प्रत्येक चित्रपटामध्ये हा दिसतो. हा सगळ्यांचा लाडका, ज्यांनी सैराट पासून जगाला दाखवून दिलेला आहे की प्रेम कसं करायचं, तसा आमचा तानाजी.
त्यावेळेस पासून प्रेमात मदतच करतोय सगळ्यांना.
मदत प्रेम
कुणाला मदत पाहिजे असेल तर तानाजी.
तानाजी
प्रेम जिथे तिथं तानाजी, तानाजी काय?
पण तानाजीला कधी, तानाजी पुन्हा एकदा विचारतो, मागच्या पिक्चरमध्ये सुद्धा विचारलं होतं की तिकडे तुला हिरोईन आहे का, ह्याच्यात तुला हिरोईन आहे का?
नाही, बिलकुल नाही. त्याच्यात पण
हे लोक वाट घालून देतात
नाही नाही नाही, हिरोला सोडून जाईल ना मग हिरोईन मदत कोण करणार?
त्याच्यात पण हिरोईन नाही. अं, ह्या ह्या सिनेमाच्या पण अं, म्हणजे वा- वाटेला काय आलेलं नाही माझ्या.
एक पण
नाही नाही
वा- अपेक्षा आहे कुठल्या तरी सिनेमाच्या अं, काहीतरी वाट्याला यावं, पण अजून काय आलेलं नाही.
आबांनी तुला काय सांगितलंय का?
हा, ह्या ह्या सिनेमा ह्या सिनेमात एवढं सांगतो की सैराटमध्ये झिंगाट होतं, ह्यात अं, बुंगाट वाटणीला आले आणि खूप भारी गाणं झाले आणि लय मजा केली या सिनेमात.
क्या बात है.
तानाजी, मी आता अनाऊन्स करतो, तुला हिरोईन देणार,
सगळ्यांसमोर सगळ्यांसमोर
तुला हिरोईन देणार.
वा वा रे,
हा ना? आणि यांना काय
माझ्या लव्ह स्टोरी
तुमची हिरोईन
हिरोईन करता का हिरोईन करता म्हणा.
नाही, तुला हिरोईन देणार मी, शब्द आहे ऑन कॅमेरा.
मित्रांनो, यानंतर अजून एक आमचे कलाकार आहेत जे स्वतः जादूगार आहेत आणि यांनी काय चित्रपटामध्ये जादू केली सर तुमचं नाव सांगा आणि तुम्ही चित्रपटाबद्दल सांगा काय.
मी बिभीषण चव्हाण, चव्हाण जादूगर पार्टी ऑर्गनायझर मुंबईला असतो आणि मला या लोकां दिग्गज लोकांना परत परत मी सांगतोय की मोठ्या मोठ्या लोकांसाठी मला काम करायची संधी भेटली. हा एवढा जबरदस्त पिक्चर आहे की मला तर वाटतं आता पर पिक्चर झाल्यानंतर सगळ्याची सगळ्याची बाईट घेण्यासाठी किंवा सगळ्याची मुलाखत घेण्यासाठी परत परत तुम्हाला त्यांना करावं लागेल.
येस, नक्कीच.
नक्कीच. आणि यानंतर मित्रांनो, ज्याची आपण आतुरतेने वाट बघत आहोत तो आमचा मित्र, आजचा पासून आजचा नाही, तो जुना मित्र आहे माझा आणि तो म्हणजे भाई, आम्ही त्यांना सगळे भाई म्हणतो. आणि भाईंसाठी आता एक अं, आबांनी एक अनाउन्समेंट केलेली आहे. आता ते अनाउन्समेंट काय आपण ते अनाउन्समेंट सगळ्यांसमोर सांगा, त्यांना ते तुम्ही सांगावं, सांगा.
नाही नाही
हा, हे काहीच झालं पाहिजे माझ्या भावाकडे.
हा.
नाही नाही बाईंना मी अशी म्हणजे एक गिफ्ट देतोय
थोडं आत या.
हा
बड्डेच
बड्डेचं, कारण परत दुसरं बट भेटणार नाही ते ते
नाही नाही,
हा हा
मला काय करायचं. तर बाईंना मी एक सांगितलं की तुम्ही तुमची पर्सनॅलिटी अजून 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 चांगली करत चला, कारण मला बाईंना एका पिक्चरमध्ये हिरो म्हणून लॉन्च करायचं आणि शंभर टक्के करणार.
हा हो ना, नक्की. कधी कधी सांगितलं ते?
ते
ते सात आठ वर्ष झाले.
नाही, मी ते विचारलं कारण तुम्हाला
अहो ते कशा म्हणजे वीस पाच बसला सांगा ना.
बावीस बावीस दोन वर्ष झाले.
दोन हजार बावीस करोना संपला सतरा, सॉरी एकवीस ला, हा
कोरोना कोरोना संपला कधी? एकवीस त्यावेळेस.
मग त्या कोरोना
दोन हजार एकवीस ला, हा बरोबर.
त्यानंतर फिल्म केली आम्ही मजनू सैराट ते.
आणि आणि भाईंना मी माझा सिनेमा जो केला होता, ज्या चित्रपटामध्ये भाई दोन हजार सतराला माझ्याकडे होते, तेव्हापासून मी भाईंना म्हणतोय.
हा, तुमच्यापेक्षा जास्त एनर्जी देतो.
म्हणजे आयला म्हणजे बाईला सगळे नाद येतात.
हो, नटीच लावतो. म्हणजे जितूदा जिथं असणार, जितूदा पत्रकार परिषद मी नटून नटून येतो, जितूदा मला हे
म्हणजे त्याच्यासाठी मला काय वाटलं, भाई कशासाठी इतकं पळत आहे. त्या राजगरवाडी शूटिंग करताना आयुष्यात कोणी गेलं नाही, पाच पाच किलोमीटर त्या डोंगरावर चढायचं.
डोंगरावर चढून चढून शूटिंग केली, काय नाही केले.
मी म्हणलं का हो? ते म्हणले जरा तब्येत वगैरे म्हणलं मी ज्यावेळेस हिरो तुम्हाला करणार आहे ना त्यावेळेस मला डेलीवाला हिरो पाहिजे, काळजी करू नका म्हणलं.
हो,
पण ते तुम्ही सांगितल्यामुळे ते तब्येत कमी करतात.
क्या बात आहे दादा.
तब्येत त्याच्यामुळे करतो, तुमच्यामुळे वाढवतोय. चाललंय काय माझ्या आयुष्यात?
तर एक हँडसम हंक आम्ही आम्ही नेहमीच भाईला म्हणत असतो की एक हँडसम माणूस आपल्याला मराठीमध्ये लाभलेला, पण बिचारा नेहमी विलन करतात. पण भाई चिंता करू नका, पुढच्या सिनेमामध्ये नक्कीच विलन मी असणार आहे.
म्हणजे मी विलन पण नसणार आहे, हिरो तर नाही, हिरो पण नाही, विलन पण नाही.
म्हणजे तुम्ही हिरो असणार हो, तुम्ही हिरो असणार.
अच्छा,
तर भाई, Raja Rani बद्दल काय सांगाल, कसा सिनेमा आहे हा?
मला खरं तर आता मला म्हणजे Raja Rani सिनेमा खरं तर माझी खूप फसवणूक झाली, फसवलं गेलं Raja Rani सिनेमात मला.
हो.
कारण मला आतापर्यंत असं कळलं होतं, आबा मला म्हटले होते की भाई तुम्ही विलन येत ते, आत्ता तुमच्या प्रेसमध्ये कळलं की विलन हे.
माझा हात इथं गळटून गेलो दोन्ही मोबाईल पकडून.
मी काय पिक्चर मध्ये मी म्हणजे प्रश्नच पडलाय मला, मी मी काय मी काय मला हा मला आतापर्यंत भाई आबांनी जेव्हा स्टोरी सांगितली, भाई असा भारी रोल आहे तुम्हाला विलनचा, आणि हे म्हणले भाई तुम्हाला दिसतात भाई विलन नाहीत, विलन मी.
काय आहे काय?
माझा पत्ताच कट झाला. म्हणजे मी शांत आहे
पण तुम्ही काळजी करू नका, आपण सांगितलं नाही पुढच्या सिनेमामध्ये तुम्ही हिरो असणार.
त्या याच्यावरच जगतो मी.
मित्रांनो, ओव्हरऑल हसत खेळत ज्याप्रमाणे हा इथे
नाही, खूप खूप म्हणजे आता आता जितूदाचं जितूदाबद्दल बोलतो. आता जितूदा म्हटलं की इथं बसून आपण करूया, पण आतापर्यंत आम्ही जेवढं जितूदा बरोबर इंटरॅक्शन केलं, इंटरव्ह्यू झालाय आमचा, याच पद्धतीने होतो. इंटरव्ह्यू राहतो बाजूला, आमचा धमाल धिंगाणा चालू असतो आणि खूप मजा येते दादा तुझ्याबरोबर. खूप जणांबरोबर इंटरव्ह्यू होतो, जितूदा बरोबर जी मजा येते ती खूप सुंदर मजा येते.
Yes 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 yes
तर चित्रपटाबद्दल थोडंसं सांगायचं म्हणजे खूप छान सिनेमा, खूप सुंदर सिनेमा, सुंदर लोकेशन, सुंदर लेखन, सुंदर दिग्दर्शन, सगळ्या कलाकारांची खूप सुंदर कामं, खूप मातीतला सिनेमा, नक्कीच प्रेक्षकांना खूप आवडेल असा सिनेमा अठरा ऑक्टोबरला जवळच्या चित्रपटगृहात येतोय, तर नक्की बघा.
नक्कीच भाई, नक्कीच भाई, तुझा वाढदिवस आहे, त्यामुळे वाढदिवसाची ही मोठी गिफ्ट तुला मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे की ही गिफ्ट आम्ही सगळे देऊच तुला, पण हा सिनेमा मोठा सुपरहिट होणार आहे, ही सगळ्यात मोठी गिफ्ट असणार आहे दादा तुला.
Thank you दादा, thank you दादा, तुझ्या तोंडात साखर पडो.
मित्रांनो, सगळ्यांना सांगतो मित्रांनो, ज्या पद्धतीने आता मी हसत खेळत ही इंटरव्ह्यू केली ना, तसाच हसत खेळत संपूर्ण हा सिनेमाचं शूटिंग झालेलं आहे. या सिनेमाच्या मागच्या गमती जमती आहेत ना, थोड्या दिवसांनी तुम्हाला बिहाइंड the scene मध्ये पाहायला मिळतीलच.
येस, आणि याच याच चॅनलवर सक्सेस आम्ही साजरा करू, असंच हसत खेळत त्या त्यावेळेस कसं कसं झालं नक्कीच.
<laughs> या चॅनल हा येस, तर नक्कीच हा चित्रपट बघा. येणाऱ्या अठरा ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होत आहे. या चित्रपटाचं नाव आहे
Raja
Raja
Raja Rani.
Rani.
Rani.